सार्वजनिक बांधकाम विभागात भ्रष्टाचार झाल्याच्या बातम्या अनेकदा येतात. अनेक इमारती पडल्याच्या बातम्याही येतात, ज्या बेवारस स्थितीत आहेत आणि त्यामागे विभागातील भ्रष्टाचार हे एक कारण असू शकते. विभागातील कामांमध्ये अनियमितता, निकृष्ट दर्जाची कामे आणि गैरव्यवहाराच्या घटना समोर येत आहेत. नुकतेच पनवेलमध्ये देखील याचा प्रत्यय आलेला दिसून येत आहे. थोडा पाऊस झाला आणि डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयातील पत्रे उडाले. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झालेले दिसून येत आहे. पनवेलच्या जनतेचा पैसा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार हे मिळून खात असल्याचा प्रकार दिसून येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालय बांधले गेले, त्यालाही तडे गेलेले दिसून येतात. तर मागच्या बाजूला गरज नसतानाही इमारती अर्धवट अवस्थेत बांधल्या गेलेल्या आहेत. सदर इमारती ह्या त्यावेळी डॉक्टरांना राहण्यासाठी बांधण्यात येत असल्याचे समजते. तर त्यानंतर दोनशे खाटांचे रुग्णालय मंजूर झाल्याने आता या इमारती तोडण्यात येणार असल्याचे कळते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसह स्थानिक आमदार, खासदार देखील या भ्रष्टाचारात सामील आहेत की काय, असा सवाल उपस्थित होत आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.